मम्मी येतो पंधरा दिवसात.
तुम्ही सावकाश या.
सध्या सध्या व्हिडिओ सगळं खराब आहे, गाडी जास्त चालतो.
अजून काय राहिलंय? काय राहिलंय मम्मी माझा?
तू मोबाईल घेतलास, लॅपटॉप घेतलास, तो रिकामा
मोबाईल, चार्जर
लॅपटॉप तिकडे आहे.
एक लॅपटॉप आहे ना, तो पाठवून दे.
दोघांचे पण.
गेलो बाबा खाली काय. हा सावकाश वाय,
येतो.
बाबा पाणी भर, ए बाबा पाणी भर.
लक्ष करा, लक्ष करा वाय, वाय मदत करा, लक्ष ठेवा वाय तिकडे सगळ्या कोंबड्या कुकड्या.
सगळी आईनं आमच्या पेपरमिंटची गोली आणलाय नेताना. सो तुम्ही कधी जुनी लहान असताना कधीतरी खाल्ली असाल पेपरमिंटची गोली. पेपरमिंटची मीन्स पिपरमिंटची गोळी. हा आहे ना, चेक करा नंबरवर. हो hello guys, welcome back to our new blog. कसे सगळे टाकाटाक ना? होप्स सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली ब्लॉगमध्ये. सो आता आम्ही निघतोय पुण्याला जायला. आपल्यासोबत आता आजी पण येते आणि ऋतिक पण येतोय.
घे चालू, घे चालू करतोय ना, करतो
आजी इकडे बसल्या गाडीत, बाकीचे येत आहेत.
ए उघड ये खाली, ए पोरा, ए उघड या खाली बघा होतो
हे बघा इकडे आहेत बाकीचे अजून. काय काय पाहिजे? नको ते मांडीवर घेतील, ते येतील ते.
मग ते नेऊ द्या दरवाजा उघड.
थांब, उलटीची गोळी गोळी घेऊ आपण भरण्यात मेडिकलला.
मला येत नाही पण
आली तर
वहिनी सगळे घेतलं तुम्ही?
ह्या कुठे होय तुझा काय नाही ना
तुम्ही घेतलात काय बघा.
हा माझी बॅग भरलंच आहे.
तुझ्या आमचा घेतला दोन हजार काय टाकला
नाही भेटली.
पत्रिका घ्या त्या
आहे तिथं
भरण्या पुण्याला न्यायचं आहे.
तिथं बॅगवर ठेवले.
कसल्या पत्रिका?
तू काय सकाळ सकाळ चालू केलंस?
काय खातेस तू?
सकाळ सकाळ मी तुला गाडीतून नंतरला खायला घे म्हंटल.
जा घे. मम्मी येतो पंधरा दिवसात.
तुम्ही सावकाश या.
येता पण बाय
एक एक कुठं होता?
सीट खातीस
एकच पॅकेट आहे, मी एवढासा बंडल शोधतोय.
हा
अरे मी चप्पल म्हणून तुझी घातली, माझी चप्पल दे.
देव
मागाय बा मा
दोन.
सध्या सध्या व्हिडिओ सगळं खराब आहे, गाडी जास्त चालतो.
अजून काय राहिलंय? काय राहिलंय मम्मी माझा?
तू मोबाईल घेतलास,
हो
मोबाईल, चार्जर
लॅपटॉप घेतलास, तो रिकामा एक लॅपटॉप आहे ना, तो
लॅपटॉप तिकडे आहे.
दोघांचे पण.
पाठवून दे.
तो यूज चालू आहे.
कोण चालतोय ते काय करत नाही, कोण काय करते व्हिडिओ बघतोय त्यात एक पण पाठवत नाही.
हो तुला माहिती आहे. आ कसा नाही तू, याचा अर्थ युट्यूबला व्हिडिओ बघत नाहीस.
नाही बघतो, गाडीला चालवतो दिसतोय, अंडा घालून दिसतोय, डांब घालून दिसतोय.
लॅपटॉप घेताना नाही दिसलाय?
नाही
आम्ही बघितलाय.
एकदा फक्त दिसलं होतं स्टार्टिंगलाच, नवीन लॅपटॉपला वापरला असा
पुन्हा असा अभ्यास कर बा.
वायसा वायसा नाही माफ कर.
झाला एकच पेपर आहे, झाला संपला.
सांगायचं सांगणार. दुसऱ्याला काय ते याचा
कोण? मीच फोन लावतो, माझ्यावर काय, मीच फोन लावतो नेहमी.
म्हणजे मध्ये मध्ये मालदा
आम्ही इथे आलोय, गाडी पंक्चर झाली, बा खराब आहे, आमका आहे तमका काय हे नाही, कोणा नाही.
हो बाबा, हो हो आहेत तसं बघतेस ना,
तिकडे गेल्यावर
मी असलो की मी फोन लावतो, माहिती आहे मी कशी, माझं सगळं अप
मग लवकर सकाळी जा जरा.
हा, चला जावा, सावका जावा.
टू डेट. आण ना मग.
जागा आहे ना दुसरं वाईट.
कुठं?
हा, मग मला पास गेलो बाबा खाली ते.
बाय एव्हरीबॉडी.
हा सावकाश जा.
येतो.
वाय लक्ष करा, लक्ष करा वाय, वाय मदत करा, लक्ष ठेवा वाय तिकडे सगळ्या कोंबड्या कुकड्या.
बाबा पाणी भर, ए बाबा पाणी भर. आता कोण नाही कर, आता गेले. आता ती बघ.
मांजर बघते.
माझं बघते.
आपल्या गाडीची व्हील अलाइनमेंट करायची होती आणि बॅलन्सिंग करायची होती. सो म्हटलं दोन हजार किलोमीटर चालली गाडी आपण घेतल्यापासून पंधरा दिवसात, म्हणून म्हटलं जरा बॅलन्सिंग करूनच मग निघूया पुण्यात. बाकीचे सगळे रूमवरती येते, कपड्याच्या बॅगा भरतायत आणि मी बॅलन्सिंग करायला आलोय.
अजून एवढं काय म्हणणं, एवढं काय करून
आपल्या गाडीचं सगळं इथे दिसतंय प्रॉपर स्क्रीनवर. थोडी आऊट आहे की काय आहे ते. तो टायर रेडमध्ये दाखवला ना थोडा, हा बघा रेडमध्ये दाखवला.
ही पहिल्याची रिडिंग तोची ही मी आता ठेवलेली ही म्हणजे वीस.
हम्म हम्म हम्म
हसते.
ते तिथंच. मोये मोये. चला दादा आला.
कुठे गेली? हा आले, चला साड्याच्या मोठी. गाव
ये बस.
बाय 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 करा, बाय करा, बाय बाय करा.
बाय कर बाय. चालले सगळे. बाय कर बाय कर.
नाही
हा.
तू चल येते पुण्याला.
नाही.
सो गाईज Finally आपण मुंबई गोवा हायवेला लागलोय आणि आमचा प्रवास आता चालू झालाय Khed to Pune directly. So आता आम्ही डायरेक्ट नॉनस्टॉप जाणार. आईला मध्ये समजा काय उलटी बिलटी झाली तर थांबायला लागेल जरा. आणि आमचा ऋतिक नवीन आहे, त्याला पण गाडी लागते हो ना ऋतिक?
नाही मला
नाही
हा, लोकांना विचार नका, तुम्हाला लागते त्याचं टेन्शन आहे.
मला नाही लागत.
नाही,
मग काय त्या दिवशी येताना लागली होती यांना गाडी, दोन चार वेळा उलट्या गेली.
ते काय खाल्लं नव्हतं ना.
आई तुला नाही ना लागत?
नाही बाई,
मला नाही, मला
हा
नाही मला पण नाही.
मग काय टेन्शन नाही.
मला कुठे पण नाही.
कुठं पण न्या, नको कुठं कशाला
कुठं न्यायची तुला आता?
आणि तशी ते चांगला जा बाबा देवा, पण सुखात आणि म्हणायचं.
न्या. हा आई, ते कशेडी घाटाचं बोगदा झालं ना, आपण पहिले कशेडी घाटातनं जायचो, तो आता बंद झालाय.
हा हा हो हो
आता हे दोन बोगदे झाले.
हा तेव्हा म्हणतो मी.
हम्म ते एकदम आता सरळ स्ट्रेट. माझा का काळा गॉगल आहे आणि मी दोन्ही पण चालू झाले आहेत, दोन्ही साईड.
लाईट नाही
हम्म लाईट नाही लावले ना अजून.
होती ना चालू.
हो ते
हा, जा, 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 जा.
पा पाकिट दे माझं.
कुठं आहे?
येतात का जाऊ लगेच पाकिट कसे काढते.
काय मस्त आहे.
अरे ते हे का लायसन नको दाखवायचं ना.
हो
हम्म.
मग टाक.
हा आहे ना, चेक करा नंबरवर. हा का पीयूसी पीयूसी द्या, काल काढलेली ह्याच्यात होती काय? थांब एक मिनिट, मी अशी नाही भेटणार, भेटेल का? ठीक आहे, जाऊ दे राहू दे राहू दे, झालं. ठीक आहे, हेच नाही लावत, तिला मजा वाटते. आई सांग तिला.
मला ऐकून घ्यायला मला काय टेन्शन नाही बा.
मग मग आई सांगते बेल्ट लाव, शेवटी पोलिसांनी पकडले बेल्ट लावला ना तिनं. हा आता दंड मारला असता तर हजार रुपयाचा.
नाही, आजी होते म्हणून सोडून दिली आपल्याला.
<laughs> सगळे आपल्याला पकडलेलं आता पोलिसांनी, म्हणजे थांबवलं होतं, पण आपलं सगळे आहे डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत, सगळे लायसन वगैरे आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही, सोडून दिलं त्यांनी, म्हटले जावा. आता आजीला बघितलं मग अजूनच लगेच सोडून दे.
सागर नाही असं बसवलं आणि तालुक्याचा दवाखाना नाही मला डोळं तपासून काल असं लावलेलं तपासायला दिलेली.
हम्म.
मग कुठे गेला होता? नाही नाही खाली लायसन आहे. हा म्हणलं हाय लायसन. तो असं कोणता दुसरा आला म्हणला कुठे गेला? मला आजीला घेऊन गेलो तो दवाखान्यात आपल्या गेलेला ना. असा इकडे बघून घेऊन गाडी मारला नाक्यात पाठी सागर कुठं आहे? आई जाम धर म्हणा कमळ घ्या धर इकडे असं आला असं केलं आला सागर घ्या कुठे लायसन आहे काय?
सो गाईज इकडे बघा, सालाबाद प्रमाणे आपल्याला मानगावमध्ये ट्रॅफिक लागलेली आहे. फक्त आपल्याला मानगाव मानगावमधून राईट मारायचं आहे. इथून जस्ट पाचशे मीटर बाकी आहे, पाचशे मीटरवरून राईट मारायचं, पण हे लोक काही जाऊन देत नाहीत आपल्याला. ट्रॅफिक जाम आहे. आम्ही अर्ध्या तासापासून मानगावमध्येच आहे. आम्हाला वाटलं आज तरी नसेल, शिमगा संपायला आला, पण लोकांचा शिमगा काही संपत नाही अजून. अरे आपण कसं जायचं आता, आपल्याला चिमटवली नाही.
नाही याच्या गाडीवरून.
चला याच्या मागे.
ते पुढं मुंबई आहे ना?
मरणाची ट्रॅफिक झाली.
काय दीदी दीदी पुढं मुंबई आहे ना?
लोक आता जाऊन देतील का आपल्याला?
हा पुढं
आता धड तो पण नाही जाणार नाही आपण पण नाही जाणार.
हो हो हो, मी विसरलो म्हणजे तुला सांगायला आपण.
अरे बाबा, माझ्यामुळे मागची ट्रॅफिक थांबली, तुला पण नाही जायला भेटणार, मला पण नाही जायला भेटणार. Okay boss, Finally Mangaon मधून आपण निघालो.
इथे थांबवा.
आता आपण काय ऐकत नाही, आता आपण direct boom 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 Pune. काय घ्यायचंय का तुम्हाला? थंड पाणी एक
हो.
स्लाइस
मालेसाठी एक रेडबुल घेऊन ये तिथे, आणि बाकी तुम्ही पाय पण घ्या.
स्लाइस.
हा
मी नाही, मला किती आता उतरायला लागेल बघ. ऋतिक आणि वहिनी दोघंच उतरू.
नाही नाही, तूच उतरू शकतेस.
एक नाही, मी अडकले.
पैसे तुझ्याकडे आहेत.
हा बाकी काही नाही, मेन मुद्दा तुझ्याकडे आहे.
पैसे माझ्याकडे नाही, पैसे माझ्याकडे नाही, तिकडे आहेत पैसे.
जायला काय कोण पण जाईल.
ऋतिक जा नाही.
आई हा आहे ना, ताम्हिणी घाट चालू झालाय आणि ते धबधबे येतात ना सगळी लोक, ते धबधबे मोठे मोठे सगळे इथूनच पडतात या वरच्या डोंगरातनं.
हा हा हा
हम्म सगळे रस्त्यानं धबधबे पावसाळ्यात असतात ताम्हिणी घाटातनं.
पावसाळ्यात मारतात नाही मग, पावसाळ्यात मारतात.
हा हे रस्त्यावर इथं सगळे रस्त्यावर या धबधबे असतात वरनं डोंगरावरनं.
पाणी
हा आता कसं पाटील म्हणतील तसं. आता हे काय सगळे आईनं आमच्या पेपरमिंटची गोळी आणलाय नेताना. सो तुम्ही कधी जणी लहान असताना कधीतरी खाल्ली असाल पेपरमिंटची गोळी. पेपरमिंटची मीन्स पिपरमिंटची गोळी दे. पण ती आता पेपरमिंटची गोळी बंद झाली. आता ती पोलो मिळते आपल्याकडे, पोलो. तेव्हा ती पेपरमिंटची गोळी एक रुपयाला दहा मिळायच्या आणि ती मोठी पण असायची ना हे गोल.
हो मग बाबा
आता त्या बंद झाल्या. सो आईला वाटलं ती पेपरमिंटची गोळी आहे म्हणून ती घेऊन आली पोलोची गोळी दुकानातून.
मोठी असते ती, मोठी आहे.
उतरा पटापट पटापट. सो गाईज आता आम्ही थांबलोय लंचसाठी. दुपारचं लंच करतो कारण की दोन वाजले आता. घरी पोचायला एक तीन साडेतीन पण वाजतील. सो म्हटलं चला जेवूनच जाऊया आता. पटापट सांगा, एवढा घन विचार करू नका. सांगा.
स्वीट आहे का? चालेल ना? गोड असेल का?
थोडासा गोड असेल. मग पनीर टिक्का मसाला.
पनीर टिक्का मसाला रेग्युलर स्पायसी, regular spicy.
हां हां पनीर Tikka masala घ्या एक, आणि एक भुर्जी पाव प्लेट घ्या, आणि रोटी रोटी चार पाच रोटी घ्या,
रोटी किती? पाच. प्लेन बटर, बटर रोटी.
बटर रोटी. हां
पाच बटर रोटी, एक पनीर टिक्का मसाला आणि कांदा भुर्जी पाव.
हां हां मारू का झालंय, पण इथे कसला तरी घन विषयावरती चर्चा आहे चालू, दीदीची आणि मॅडमची. सो कसली चर्चा चालू आहे ते काय कळेना झालंय मला. दीदी एवढ्या काय म्हणतात आत्मीयतेने सगळं स्पष्ट करते मॅडम समोर, पण मॅडम हो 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 करतायत. सो गाईज, Finally आम्ही पोहोचलोय पुण्यात. पंधरा मिनिटाच्या अंतरावरती आहोत आता. आता आम्ही जाणार आहे, आपले सगळी गँग राहते तिथे, आणि तिथून मग आपण पुढे जाणार आहे आमच्या फ्लॅटवर. सो चलो, आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. माझ्या आजीची झोप झाली पूर्ण. आजी उठून बघते तर काय, डायरेक्ट आम्ही पुण्यात. सो चलो, बाय बाय.